संक्रांत स्पेशल सिरीजमध्ये मी सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आजपासून Cooking ticket मराठीवर संक्रांतीच्या वेगवेगळ्या पदार्थांची मेजवानी तुमच्यापर्यंत मी आजपासून घेऊन येणार आहे. म्हणून पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. तर संक्रांत स्पेशल पहिली रेसिपी आहे अगदी तोंडात टाकताच विरघळणारा खुसखुशीत मस्त तिळगुळाचे लाडू बघणार आहोत. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात हे लाडू कसे बनवायचे आणि भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि जर आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा घरातली जी ही जाड बुडाची किंवा जड कढई असेल ती आपल्याला गॅसवर चांगली गरम करून घ्यायची. ती का ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. आणि कढई चांगली गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम अनपॉलिश तीळ घेतलेला आहे. अनपॉलिश तीळ एक तर चवीला छान लागतो, पॉलिश न केल्यामुळे भरपूर गुणधर्म असतात, म्हणून बाजारातून लाडू करण्यासाठी किंवा कोणताही पदार्थ करण्यासाठी आपल्याला अनपॉलिश तीळ विकत घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला कढईमध्ये घालून चांगले भाजून घ्यायचं आहे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम शक्यतो आपल्याला मध्यमच करायची आणि असं हे तळापासून आपल्याला हे ढवळत राहायचं आहे किंवा असं हे वर खाली करत सगळीकडून तीळ एकसारखे छान भाजून घ्यायचे. मध्यम आचेवर तीळ भाजून घेतलं की हे छान कुरकुरीत होतात, म्हणजे तीळ खाताना छान कुरकुरीत लागतो, फ्रेश लागतो आणि याची सेल्फ लाईफ वाढते. म्हणून इथे साधारणतः एक 2 ते 2.5 मिनिटं मध्यम आचेवर असे हे छान तळापासून ढवळत आपण छान कुरकुरीत असे भाजून घेतलेले आहेत. असा छान यातून चटचट असा आवाज आला की तीळ आपण एका ताटावर काढून घेणार आहोत आणि एका बाजूला आपण काढून हे चांगले थंड करून घेणार आहोत. सारख्याच कढईमध्ये सारख्याच कपने अर्धा कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 50 ग्राम आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे सुद्धा मध्यम आचेवर मस्त खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटातच तुम्ही इथे बघू शकता असा हा छान चटचट आवाज सुद्धा येतो आणि शेंगदाण्यावर भाजल्यानंतर असा थोडासा ब्लॅक स्पॉट येतो. असे हे खरपूस शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत आणि हे सुद्धा आपण एका ताटावर काढून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाणे थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत आणि याची अशी सालं काढून घ्यायची आहेत. आणि शक्यतो गरम असताना सालं काढा, म्हणजे ते अगदी पटपट काढता येतात. तुम्ही इथे बघू शकता अशी ही शेंगदाण्याची आपल्याला सगळी सालं काढून घ्यायची आहेत. तुम्हाला जशी शक्य होतील तुमच्या पद्धतीने तुम्ही याची सालं काढून घ्या. तर तुम्ही इथे बघू शकता अशी ही छान चोळून झालीत आणि याची अशी सगळी आपण सालं शेंगदाण्यांपासून वेगळी केलेली आहेत. आणि अशी चुरतानाच ह्याचे दोन दोन तुकडे होतात. आता आपल्याला घरातला तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आहे आणि त्याने हे शेंगदाणे आपल्याला असं हे दाबून घ्यायचं आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता, फक्त मिक्सरवर करायचं नाही, कारण मिक्सरवर एकदम याची फाईन पावडर होते.
असं केले की थोडेसे मोठे मोठे शेंगदाण्याचे तुकडे राहिले की लाडू खाताना ते दाताखाली आले की अगदी छान लागतात. तर लाडू बनवताना अशी ही तयारी करून घ्यायची, म्हणजे एका बाजूला शेंगदाण्याची अशी तयारी केली, तीळ भाजून घेतलेत म्हणजे लाडू अगदी चुटकीसरशी पटकन तयार होतात. आता सारखीच कढई पुन्हा आपण गरम करून घेतली आहे आणि सारख्याच कपने इथे आपण 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम घरातला साधा गूळ घेतला आहे. जो नॉर्मली आपण खीर बनवण्यासाठी पुरणपोळीसाठी वापरतो तो साधा गूळ आहे. आणि यामध्ये एक चमचाभर आपण इथे साजूक तूप घातलंय. साजूक तूप घातल्यामुळे लाडवाला ना एक टेस्ट खूप छान येते आणि छान शायनिंग येते. नसेल तर स्किप केलं तरीही चालणार आहे. गूळ घातल्यानंतर अगदी मध्यम आचेवर असा हा गूळ आपल्याला मस्त विरघळून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरच हा गूळ आपल्याला छान विरघळून घ्यायचा आहे. म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं, लाडू बनवण्यासाठी जाडबुडाची किंवा जड कढई घ्या, म्हणजे त्यामध्ये ना असे खरपूस आपल्याला जिन्नस भाजता येतात, ते करपत नाही आणि आतपर्यंत चांगले भाजल्या गेल्यामुळे पदार्थ भरपूर दिवस चांगला टिकतो. जशी जशी तुमची कढई गरम होत जाईल तसा तसा गूळ विरघळायला सुरुवात होईल. तुम्ही इथे बघू शकता एक मिनिटभरातच असा हा गूळ संपूर्ण विरघळलेला आहे आणि गूळ विरघळल्यानंतर रंग याचा हलकासा बदलतो. लाडवामध्ये सुद्धा दोन प्रकार असतात, एक खुसखुशीत आणि एक कुरकुरीत लाडू. तर आज आपण खुसखुशीत लाडू बघणार आहोत. त्यासाठी गूळ कसा तयार करायचा, कितपत शिजवायचा ते सुद्धा बघणार आहोत. तर असा हा गूळ छान विरघळला ना तर त्यामध्ये एक चमचाभर आपण इथे साधं पाणी घातलंय. थोडंसं पाणी घातल्यामुळे गूळ असा मस्त हलका फुलका होतो, छान होतो आणि त्यामुळे खरा लाडूला छान खुसखुशीतपणा येतो. पाणी घालून असं हे ढवळून घेतलंय साधारण 1 मिनिटभर. असा हा गूळ छान हलका झालाय. आता गुळाचा पाक लाडू बनवण्यासाठी शिजलाय की नाही हे बघण्यासाठी एका वाटीमध्ये किंवा पेल्यामध्ये असं पाणी घ्यायचं आहे आणि थोडासा गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि काही वेळ पाण्यामध्ये हा गूळ असाच आपल्याला सोडून द्यायचा आहे. काही सेकंदातच तुम्ही इथे बघू शकता असा हा गूळ यावर जमू लागतो आणि हातामध्ये घेतला की अगदी जेलीसारखा असा हा गोल गोल लागतो. तुम्ही इथे बघू शकता असा हा छान सॉफ्ट झालाय, मस्त जेलीसारखा, म्हणजे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी गूळ आपला परफेक्ट असा शिजलेला आहे. इतका गूळ शिजवण्यासाठी मला साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं लागलेली आहेत. असा हा गूळ आपला परफेक्ट झालाय, म्हणजे यामध्ये आपण आता शेंगदाणे आणि तीळ घालायला हरकत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता असा हा गूळ छान हलका फुलका आणि थोडासा फुललेला आहे. आणि या स्टेजला आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि तीळ घालणार आहोत. दोन्हीही घातल्यानंतर पटकन आपल्याला हे चांगले एकजीव करायचे. आवडीनुसार तुम्ही यामध्ये थोडीशी वेलची पूड किंवा जायफळ पूड सुद्धा घालू शकता. असं हे चांगलं आपण तळापासून एकत्र करणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता जाड बुडाची कढई घेतल्यामुळे हे पटकन छान एकत्र झालंय, तळाला चिकटलेलं नाही आणि सगळं जिन्नस व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे व्यवस्थित याला सगळं बाइंडिंग झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता घरातली कोणतीही एखादी वाटी किंवा ग्लास पेला घ्या आणि घेतलेली सगळी जिन्नस त्याने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. असं छान एकत्र झाल्यानंतर गॅस आपण बंद केला. गॅस जरी बंद केला तरी कढई आपल्याला शेगडीवरच ठेवायची, कारण शेगडी गरम असल्यामुळे आतलं जे गुळाचं मिश्रण कडक होत नाही. ही खास टीप आहे, लक्षात असू द्या.
पटकन गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. हाताला थोडंसं तेल किंवा पाणी लावून घ्या, जेणेकरून हाताला चटका बसू नये. इथे मी थोडंसं पाणी लावून घेतलंय. लाडू आवडीनुसार छोटा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि असे लगेचच आपण गरम असतानाच लाडू वळायला घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता हाताला पाणी लावून घेतल्यामुळे लाडू वळणं अगदी सोपं होतं. तुम्ही इथे बघू शकता. आता आवडीनुसार असा हा गोळा आपल्याला अगदी हलक्या हलक्या हाताने गोल गोल करून घ्यायचा आहे आणि असा हा छान बाइंडिंग आलेला आहे आणि व्यवस्थित आणि परफेक्ट असा लाडू आपला तयार झालेला आहे. रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि प्रत्येक जिन्नस व्यवस्थित मोजून घेतल्यामुळे व्यवस्थित याला बाइंडिंग आलेला आहे. कुठेही लाडू वळताना हा लाडू सुटत नाहीये. तुम्ही इथे बघू शकता असा हा परफेक्ट आणि छान असा लाडू आपला वळला जातो आहे. तुम्ही इथे बघू शकता. आणि थोडेसे जास्त प्रमाणात तुम्हाला जर लाडू करायचे असतील आणि तुम्हाला असं वाटत असेल मिश्रण थोडंसं घट्ट होतंय, मग काय करायचं, एखाद्या टोपामध्ये गरम पाणी करायचं आहे आणि ज्याही भांड्यामध्ये गुळाचं हे तुम्ही मिश्रण एकत्र करताय त्यावर तुम्हाला ती कढई किंवा टोप ठेवायचा आहे आणि तुम्ही बराच वेळ हे लाडू छान वळू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता फक्त 5-6 मिनिटात हे सगळे लाडू वळून आपण घेतलेले आहेत आणि कढईला तुम्हाला इथे कुठेही लाडवाचं बॅटर दिसत नसेल. व्यवस्थित सगळं तळापासून आपण हे काढून छान लाडू करून घेतलेले आहेत. कारण अजूनही कढई गरम आहे आणि शेगडीवर ठेवल्यामुळे ही कढई अशीच गरम राहते. छोट्या छोट्या टिप्स असतात, व्यवस्थित लक्षात ठेवा आणि हे लाडू तुम्ही घरामध्ये नक्की करून पहा. तर तुम्ही इथे बघू शकता असे या सगळ्या कढईमधून आपण सगळे लाडू छान वळून घेतलेत. कढई अगदी स्वच्छ आहे, कुठेही कढईला बॅटर लागलेलं तुम्हाला दिसत नसेल. तर घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक अर्धा किलो लाडू अगदी सहज तयार होतात. तुम्ही इथे बघू शकता लाडूला रंग अगदी छान आलाय. तिळाला व्यवस्थित गुळाचं कोटिंग आल्यामुळे हा व्यवस्थित वळला गेलेला आहे. दिसायलाही सुंदर आहे आणि खायलाही अगदी लाजवाब. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा मस्त तिळगुळाचा हा लाडू तयार झालेला आहे. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हा स्टोअर करून ठेवू शकता. एक महिनाभर बिलकुल खराब होणार नाही. तर आजची ही रेसिपी येत्या संक्रांतीला नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल, असेच पारंपरिक आणि युनिक रेसिपी पाहण्यासाठी Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.